नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती म्हणजेच WRD water resource department संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी ज्या उमेदवारांची निवड झाली होती ते प्रमाणपत्र सादर करू शकले नाही किंवा त्यांनी केले नाही, त्या कारणाने या ठिकाणी नोटीस विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बऱ्याच उमेदवारांचे या अगोदर देखील आपल्याला मेसेज आले होते. आपण जेव्हापासून जाहिरात आली तेव्हापासून याबाबत अपडेट देत असतो, तर ही अपडेट देखील आपण जाणून घेऊया. इथे पहा, तुम्ही ही सूचना पाहू शकता आणि यानंतर आणखी देखील महत्त्वाची अपडेट आहे ती आपण पाहणार आहोत. एक एक करून आपण सूचना पाहू. तर सुरुवातीला पहा मित्रांनो, बऱ्याच जणांनी टेलिग्रामला मेसेज केलेले होते की मार्क्स आम्हाला कमी आहेत किंवा आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलेलं आहे, पण कोणी म्हणत होतं की मी पुण्याला राहतो, नागपूरला माझं व्हेरिफिकेशन आहे. काही जण म्हणत होते मी नागपूरला राहतो, नाशिकला माझं व्हेरिफिकेशन आहे. तर पहा मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जेव्हा तुम्हाला बोलवले जाते त्या ठिकाणी उपस्थिती दाखल करणं गरजेचे आहे, कारण की तुमची निवड होणार किंवा नाही हे तर डिपेंड करते, पण वेटिंग लिस्ट सुद्धा विभागाकडून लावण्यात येत असते. आणि जर का ज्या उमेदवारांची निवड झाली ते त्या ठिकाणी उपस्थित राहिले नाही किंवा त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर देखील जॉईन जर झाले नाही तर वेटिंगवरच्या उमेदवारांना संधी मिळते. त्यामुळे असे काही उमेदवार आहेत की ज्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ते गेले नाही आणि त्या कारणाने त्यांची संधी देखील हुकू शकते. तर पहा, केव्हाही तुमचं जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येत असेल तर नक्की तुम्ही तिथे हजेरी लावा. आता हेच नाही, जलसंपदा विभागच नाही, इतर कोणतेही असो, जिल्हा परिषद असो, त्यानंतर इतर काही भरती आपल्याला माहितीच आहे, नगर परिषद झालं, सार्वजनिक बांधकाम विभाग झालं, तर जेव्हा जेव्हा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन येईल त्या ठिकाणी तुम्ही उपस्थिती तुमची लावणं आवश्यक आहे. सिलेक्शन होणार आहे नाही होणार आहे तो पुढचा प्रश्न आहे, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्ही उपस्थिती लावावी. तर पहा, आजची सूचना या ठिकाणी पाहूया. टायटल तुम्ही पाहू शकता, water resource department group B आणि ग्रुप सी सुधारित यादी. उमेदवारांनी अर्ज भरताना दावा केलेल्या सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतचे प्रमाणपत्र सादर न केलेल्या उमेदवारांची सुधारित यादी. परिमंडळाचे नाव पहा, अधीक्षक अभियंता दक्षता पथक, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पाटबंधारे विभाग, छत्रपती संभाजीनगर. पोस्टचं देखील नाव आहे आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, ज्याला आपण सिव्हिल इंजिनियर असिस्टंट असे म्हणतो. तर इथे पहा, उमेदवाराचं नाव आहे आणि त्यानंतर रिमार्क्स त्यांनी दिलेले आहेत. तर सेवानिवृत्त, इथे पहा, सेवानिवृत्त माजी सैनिकाचा पाल्य असल्याबाबत कोणताही पुरावा अथवा कागदपत्रे सादर केली नाहीत, त्यामुळे त्यांच्या सामाजिक व समांतर आरक्षणातून गुणवत्तेनुसार निवड यादी व प्रतीक्षा यादीत समाविष्ट होत नाही. म्हणजे पहा, यांनी फॉर्म भरताना या ठिकाणी सेवानिवृत्त माजी सैनिकांचे पाल्य असल्याबाबतचं टिक मार्क केलेलं होतं किंवा त्या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं होतं, पण ते तसं प्रमाणपत्र सादर करू शकले नाही, त्यामुळे त्यांचा निवड यादीत आणि प्रतीक्षा यादीत समावेश होत नाही, म्हणून या ठिकाणी लिस्टमधून त्यांना वगळण्यात आलेलं आहे. तर पहा, इथे बरेच कॅन्डिडेट आहे, कोणाचं प्रकल्पग्रस्ताचं प्रमाणपत्र आहे, कोणाचं खेळाडूचं प्रमाणपत्र आहे, कोणाचं नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र आहे. जेवढं हलक्यात तुम्ही नॉन क्रिमिलियरला घेता तेवढं घ्यायचं नसतं मित्रांनो. फॉर्मच्या अगोदर जेव्हा केव्हा जाहिरात येत असते त्या अगोदर तुमचं सर्टिफिकेट काढलेलं असावं. जर तुम्ही OBC, VJNT ज्या ज्या कॅटेगरीला NCL म्हणजेच नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र आवश्यक असते ते तुम्ही वर्षा जसं 1 एप्रिल झालं किंवा तुमची व्हॅलिडिटी जिथपर्यंत असते व्हॅलिडिटी संपल्याबरोबर काढून घेणं आवश्यक आहे. कारण की ही स्पर्धा परीक्षा नाही तर इतर देखील तुम्ही परीक्षा देतच असाल, मग तुम्हाला नॉन क्रिमिलेअरची गरज वारंवार भासते आणि 3 वर्षासाठी त्याची व्हॅलिडिटी असते. त्या कारणाने जेव्हा केव्हा तुमचं नॉन क्रिमिलेअर एक्सपायर होत असेल आणि जर तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात असाल तर हे काढून ठेवणं गरजेचं आहे. एका एका सर्टिफिकेटमुळे तुमच्या कॅटेगरीमधून नंबर जो आहे तो वगळण्यात येतो आणि तुम्हाला सरळ ओपनमध्ये टाकण्यात येते आणि ओपनसारखे जर तुम्हाला मार्क नसतील तर तुमचा रिझल्ट हा जाऊ शकतो. तर पहा, इथे विविध रिमार्क आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खेळाडू प्रमाणपत्र झालं, भूकंपग्रस्त झालं, प्रकल्पग्रस्त झालं, अंशकालीन उमेदवार झाले, यांनी दावा तर केला होता पण त्याला सपोर्टिव्ह डॉक्युमेंट ते सादर करू शकले नाही, त्यामुळे त्यांचा लिस्टमधून समावेश जो आहे तो काढून टाकण्यात आलेला आहे. तर ही होती महत्त्वाची अपडेट. आता जाऊया आपण आपल्या दुसऱ्या अपडेटकडे. तर पहा मित्रांनो, यांनी ही जी PDF आहे ती या ठिकाणी अशा फॉर्मॅटमध्ये अपलोड केलेली आहे. ही संपूर्ण PDF मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला टाकून देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील तुम्ही ही संपूर्ण PDF download करू शकता. तर उमेदवारांची हा जो विभाग आहे किंवा परिमंडळ आहे, छत्रपती संभाजीनगर परिमंडळ आहे आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंट, तर ही कोणती लिस्ट आहे? या लिस्टमध्ये सर्व वेटिंग असणाऱ्या उमेदवारांची नावे त्यांनी समाविष्ट केलेली आहे. सुरुवातीला टायटल तुम्ही पाहू शकता, आडव्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी दिलेला आहे आणि वरती टायटलच आहे की उमेदवारांची सुधारित प्रतीक्षा यादी, म्हणजे सुधारित ही तुमची वेटिंग लिस्ट आहे आणि या लिस्टमध्ये असणारे उमेदवार हे वेटिंगवर आहेत. तर पहा, अशी आहे संपूर्ण यादी. टोटल 11 पेजेस आहेत आणि आपण जी अगोदर सूचना पाहिली ती 11व्या पेजवरची सूचना आहे आणि ही संपूर्ण वेटिंग लिस्ट आहे. तुम्ही याबद्दल ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील चेक करू शकता. तर ही जी सूचना आहे ती आपण पाहिली होती आणि यांनी जो फॉर्मॅट अपलोड केलेला आहे तो सलग PDF सरळ फॉर्मॅटमध्ये नसून म्हणून मी त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला अगोदर महत्त्वाची सूचना सांगितली. आणि आता या ठिकाणी तुम्ही हे पाहू शकता. इथे पहा, इथे त्यांनी माहिती दिलेली आहे की 30/7/2025 पर्यंत याची व्हॅलिडिटी राहणार आहे वेटिंग लिस्टची. जेव्हा केव्हा उमेदवारांची निवड केल्या जाईल किंवा जे निवड केलेले उमेदवार उपस्थित न राहतील किंवा जॉईनिंग न करतील किंवा काही कारणाने त्यांनी जर जॉईन केलं नाही तर वेटिंग लिस्टच्या उमेदवारांना संधी मिळते. पण ही वेटिंग लिस्ट जी आहे ती फक्त 30/7/2025 पर्यंतच व्हॅलिड राहणार आहे, त्यानंतर ती इनव्हॅलिड होऊन जाणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. आणि आतापर्यंत जर तुम्ही तुमचा रिझल्ट वगैरे चेक केलेला नसेल किंवा छत्रपती संभाजीनगर या परिमंडळासाठी तुम्ही सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदासाठी जर अर्ज भरलेला असेल तर ही PDF तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. तुमचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही ते सुद्धा चेक करू शकता, कारण की ही सुधारित वेटिंग लिस्ट लावण्यात आलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.